हैदराबाद या ठिकाणची 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, हैदराबाद हे शहर भारतातील प्रमुख शहरांपैकी एक आहे, ज्याला नवाबांचे शहर म्हणून ओळखले जाते. हैदराबाद हे भारतातील सर्वात व्यस्त आणि महत्त्वपूर्ण शहरांपैकी एक आहे, जी तेलंगणा या राज्याची राजधानी आहे. त्याचबरोबर हैदराबाद हे शहर आपल्या अनोख्या ऐतिहासिक वास्तू, खाद्यपदार्थ आणि आश्चर्यकारक संस्कृतीमुळे संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. खास करून या ठिकाणी असणाऱ्या बिर्याणी आणि चार मिनारसाठी हैदराबाद हे शहर अतिशय लोकप्रिय आहे. या व्यतिरिक्त या शहरामध्ये अनेक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळे आहेत, जी भारताबरोबर जगभरातील अनेक पर्यटकांना आकर्षित करत असतात. अशातच आज आपण हैदराबाद या ठिकाणची 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, उस्मान सागर तलाव. उस्मान सागर तलाव हे हैदराबादमधील एक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे, जे मुसी नदीची उपनदी ईसा नदीला बांधून तयार केलेले आहे, जे हैदराबाद निजामांनी रिसॉर्ट म्हणून बांधली होती. हैदराबाद शहरासाठी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे हा या धरणाचा मुख्य उद्देश होता. हे तलाव 46 चौरस किलोमीटर क्षेत्रफळात पसरलेले आहे. हैदराबाद शहराजवळ असलेल्या सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून या तलावाकडे पाहिले जाते. फॅमिली पिकनिकसाठी ही एक परफेक्ट जागा आहे, जिथे आपण सूर्यास्ताचा मनसोक्त आनंद घेऊ शकतो. हैदराबाद शहरापासून हा तलाव मात्र 22 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 9, भोंगीर किल्ला. भोंगीर किल्ला हा हैदराबादमधील एक ऐतिहासिक ठेवा आहे. हा किल्ला चालुक्य प्रशासकांनी बांधला आहे. हैदराबादमधील अंड्याच्या आकाराचा हा किल्ला ट्रॅकिंगसाठी खूपच प्रसिद्ध आहे, ज्याला पूर्वी भुवनगिरी किल्ला म्हणून ओळखले जायचे. या किल्ल्यावर असलेले हनुमान मंदिर आणि डोंगर माथ्यावरील तलाव पर्यटकांना नेहमी आकर्षित करत असतात. हैदराबाद शहरापासून हा किल्ला 48 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. हिवाळा हा कालावधी या किल्ल्याला भेट देण्यासाठी अतिशय उत्तम समजला जातो. नंबर 8, कुतुबशाही मकबरे. कुतुबशाही मकबरे हे हैदराबादमधील सर्वात जुन्या वारसा स्थळांपैकी एक आहेत. या 7 कुतुबशाही राजांच्या शाही दफनभूमी आहेत, ज्यांनी गोलकोंडावर सुमारे 170 वर्षे राज्य केले होते. भारतीय स्थापत्यकलेचे प्रतिनिधित्व करणारे हे मकबरे कुतुबशहांनी बांधलेले आहेत, ज्याची रचना ही घुमटाच्या आकाराची आहे. त्याचबरोबर या मकबऱ्याभोवती एक सुंदर बाग आहे, जी लोकप्रिय पिकनिक स्पॉट म्हणून ओळखली जाते. कुतुबशाही मकबरे पाहण्यासाठी सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत खुले असतात. Number 7, NTR garden. NTR garden हे हैदराबादमधील हुसेन सागर तलावाशेजारी वसलेले एक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे, जे आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि लोकप्रिय चित्रपट अभिनेता दिवंगत NT Ramarao यांच्या स्मरणार्थ बांधलेले आहे.
अंदाजे 40 कोटी रुपये खर्च करून बांधलेले हे गार्डन 36 एकर परिसरात पसरलेले आहे. या तलावाला पूर्वी लुंबिनी पार्क म्हणून ओळखले जायचे. उद्यानात असणारी रंगीबिरंगी फुले, झाडे, झुडुपे आणि वनस्पती या ठिकाणाच्या सौंदर्यात आणखी भर घालतात, जी येथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असतात. त्याचबरोबर या उद्यानात मचान वृक्ष असलेली जपानी उद्यान, कार कॅफे आणि मुलांसाठी खेळण्याची क्षेत्र समाविष्ट आहेत. NTR garden हे दुपारी 2:30 ते सायंकाळी 10 पर्यंत खुले असते. Number 6, Wonderla amusement park. Wonderla amusement park हे हैदराबादमधील सर्वात सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे, जे मित्रांबरोबर आणि कुटुंबासमवेत भेट देण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. या पार्कमध्ये सर्व वयोगटातील लोकांना पाण्यातील राईड्स, मुलांची राईड्स, हाय एड्रेनालाईन राईड्सचा आनंद घेता येतो. वंडर पार्कमध्ये सर्व महत्त्वाच्या सुविधा आहेत, जसे की रेस्टॉरंट, ATM, classroom. हैदराबादमधील सर्वात मोठ्या वॉटर पार्कपैकी एक वॉटर राईड आणि ड्राय राईडची आवड असलेल्या लोकांसाठी हे एक छान ठिकाण आहे. एड्रेनालाईन गर्दी शोधण्यासाठी पार्कमध्ये 40हून अधिक रोमांचक राईड्स आहेत. स्काय व्हील हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचे फेरिस व्हील आहे. हे तुम्हाला एका टॉवरच्या शिखरावर घेऊन जाईल, जिथे तुम्ही संपूर्ण शहराच्या आकर्षक दृश्यांचा आनंद घेऊ शकता. नंबर 5, मक्का मस्जिद. मक्का मस्जिद ही हैदराबादमधील सर्वात मोठी आणि भारतातील सर्वात मोठ्या मशिदींपैकी एक आहे, जी एक सर्वात जुनी ऐतिहासिक इमारत म्हणून ओळखली जाते. या मशिदीची मध्यवर्ती कमान बांधण्यासाठी मक्का येथून विटा आणल्यामुळे याला मक्का असे नाव पडले असावे असे म्हटले जाते. हैदराबादच्या सहाव्या सुलतानने 1694 मध्ये या मशिदीचे निर्माण केले. या मशिदीचा मुख्य हॉल 75 फूट उंच, 220 फूट रुंद आणि 180 फूट लांब आहे, जिथे एका वेळेस 10,000 पेक्षा जास्त लोक नमाज पठण करू शकतात. असे म्हटले जाते की या मशिदीच्या एका खोलीत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचे केस आहेत. मशिदीच्या ऐतिहासिक महत्त्वासाठी सर्व धर्मांच्या लोकांनी एकदा तरी या मशिदीला भेट द्यायला हवी. नंबर 4, राजाकोठी राजवाडा. राजाकोठी राजवाडा हा हैदराबादमधील एक ऐतिहासिक महल आहे, ज्याला किंग कोटी किंवा नजरी बाग पॅलेस म्हणूनही ओळखले जाते. इसवी सन 1911 मध्ये कमाल खान यांनी हा पॅलेस वैयक्तिक निवासस्थान म्हणून बांधला होता. कालांतराने हा राजवाडा हैदराबादच्या निजामाने विकत घेतला व त्याचे नाव बदलून किंग कोटी असे ठेवले. तेव्हापासून त्याला राजाकोठी पॅलेस या नावाने ओळखले जाऊ लागले. या राजवाड्याला मोठ्या कमानीचे प्रवेशद्वार आहे, ज्यावर एक मोठा पोर्टिको चिन्हांकित केलेला आहे. हैदराबाद शहरामध्ये हा राजवाडा वसलेला आहे, ज्याला भेट देण्यासाठी पर्यटकांची नेहमीच लगबग असते. नंबर 3, गोलकोंडा किल्ला. गोलकोंडा हा भारतातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे, ज्याला गोलकोंडा किंवा गोलटेकडी असेही म्हटले जाते. सुरुवातीला जेव्हा हा किल्ला बांधला तेव्हा त्यावेळेस त्याला मातीने बांधण्यात आले होते, परंतु कुतुबशहाच्या काळात या किल्ल्याची पुनर्बांधणी करून त्याला ग्रेनाइटचा वापर करून बांधण्यात आले. या किल्ल्यामध्ये आपल्याला अनेक शाही अपार्टमेंट, हॉल, मंदिरे आणि मशिदी पाहायला मिळतील. गोलकोंडा किल्ल्याच्या आसपासचा संपूर्ण परिसर सुमारे 11 किलोमीटरमध्ये पसरलेला आहे. भारतातील अनेक किल्लाप्रेमी या ऐतिहासिक ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात.
गोलकोंडा हा किल्ला हैदराबाद शहरापासून 11 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. Number 2, Ramoji film city. Ramoji film city हे हैदराबादमधील एक प्रसिद्ध ठिकाण आहे, जी जगातील सर्वात मोठी फिल्म सिटी म्हणून ओळखली जाते. या फिल्म सिटीमध्ये 500हून अधिक सेट लोकेशन आहेत, ज्या ठिकाणी फक्त एका वर्षात तब्बल 200पेक्षा जास्त चित्रपटांचे शूटिंग केले जाते. या ठिकाणी आपल्याला फिल्मसाठी वापरले जाणारे शेकडो गार्डन्स, 50हून अधिक स्टुडिओ फ्लोअर, ऑथराइज्ड सेट्स आणि हाय टेक्नॉलॉजी लॅब पाहायला मिळतील. त्याचबरोबर या ठिकाणी रेल्वे स्टेशन, एअरपोर्ट, मंदिर, महल, पॉश कॉलनी, गाव, जंगल, समुद्र, नद्या, बाजार, हॉस्पिटल, कोर्ट, चर्च, गुरुद्वारा, मस्जिद, सेंट्रल जेल आणि खेळांचे मैदान असे सर्व काही उपलब्ध आहे. बाहुबली सिनेमामध्ये दाखवलेला सर्वात मोठा झरा हा देखील या फिल्म सिटीमध्येच आहे. नंबर 1, चारमिनार. हैदराबादची एक प्रसिद्ध ओळख म्हणून चारमिनार या ऐतिहासिक वास्तूकडे पाहिले जाते, जी शहराच्या अगदी मध्यभागी आहे. चारमिनार ही वास्तू 1591मध्ये मोहम्मद अली कुतुबशाह यांनी त्यांची पत्नी भागमतीच्या स्मरणार्थ बांधली होती. चारमिनारच्या बांधकामात ग्रेनाइट आणि संगमरवरी साहित्य वापरले गेले, त्यामुळे या स्मारकाला एक वेगळी चमक आहे. हे स्मारक अंदाजे 56 मीटर लांब आणि 30 मीटर रुंद आहे. चारमिनारचे मिनार हे 48.7 मीटर उंच आहेत. हैदराबादला आल्यानंतर जर का तुम्ही चारमिनार पाहिला नसेल तर तुमची सहल अपूर्ण आहे. दररोज हजारो पर्यटक या स्मारकाला भेट देण्यासाठी येत असतात. तर मित्रांनो, आज आपण हैदराबाद या ठिकाणची 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही हैदराबादमधील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.